उद्या शनिवार आहे, तेवीस तारीख, kalbhairav जयंती आहे, मोठी kalbhairav जयंती आहे. तुम्हाला या दिवशी आपल्या घरामध्ये काही सेवा करायची आहे. तुमच्या इच्छा प्राप्तीसाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्हाला सायंकाळी साडेसहा नंतर करायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर चार मुखी पणती असेल मातीची तर ती तुम्ही घ्या, ती नसेल हरकत नाही, तुम्ही गव्हाच्या पिठाची चार मुखी दिवा असा तुम्हाला बनवायचा आहे. तुम्ही दिवा बनवताना कणकेच्या पिठामध्ये मीठ घालायचं नाही आहे, तुम्हाला हळद घालूनच तो दिवा बनवायचा आहे. चिमूटभर हळद घालून कणकेच्या पिठाचा एक दिवा, चार मुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. तो दिवा तुम्हाला साडेसहा नंतर प्रज्वलित करायचा आहे. तर तुम्ही एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्या, तांदूळावर हळदी कुंकू वाहा. त्यानंतर तुम्हाला तो चार मुखी दिवा त्याच्यावरती ठेवायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला चार दिशेला चार वाती करायच्या आहेत आणि त्यामध्ये तुम्ही शुद्ध गाईचं तूप किंवा मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. त्याचबरोबर तुम्हाला दिव्याला हळदी कुंकू लावून अक्षत फूल लावून दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला भगवान शंकराची मनोभावे प्रार्थना आणि पूजा करायची आहे, कारण भगवान शंकराचंच उग्र रूप म्हणजे kalbhairav. तर आपल्याला महादेवाची आपल्या घरातच पूजा करायची आहे. कालभैरवाचा फोटो आपल्या घरामध्ये नसतो, त्यामुळे आपण महादेवाचीच पूजा करायची आहे. त्याचबरोबर तिथे तुम्हाला तो दिवा नंतर प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ टाकताना तुम्हाला ओम कालभैरवाय नमः असं अकरा वेळा म्हणायचं आहे. तुमची इच्छा बोलायची आहे. प्रत्येक वेळेस तुम्हाला अकरा वेळा तुमची इच्छा बोलावाय बोलायची आहे. ती तीळ तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. महादेवाला, देवाधिदेव महादेव भगवान शंकराला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला हात जोडून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे, तीन उदबत्ती घ्यायच्या आहेत. तीन उदबत्ती तुम्हाला पेटवायच्या आहेत आणि जिथे तुमची उदबत्तीची रक्षा पडेल तिथे त्या ठिकाणी तुम्हाला पिवळी मोहरी ठेवायची आहे. आता तुम्हाला अकरा वेळा kalbhairav अष्टक पठण करायचं आहे. किती वेळा? अकरा वेळा. तोपर्यंत त्या उदबत्त्या तशाच तेवत तेवत तुम्हाला ठेवायच्या आहेत. जर अकरा वेळ म्हणेपर्यंत जर त्या विजल्या हरकत नाही, काहीही हरकत नाही, पण तुम्हाला अकरा वेळाच kalbhairav अष्टक म्हणायचं आहे. त्यानंतर अकरा वेळा kalbhairav अष्टक म्हणून झाल्यानंतर तुम्हाला त्या उदबत्त्या आणि ती जी तुम्ही पिवळी मोहरी ठेवली होती ती ती तुम्हाला घ्यायची आहे. व प्रवेशद्वाराच्या, मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर तुम्हाला जायचं आहे. तुमच्या हातावरती, उजव्या हातावर पिवळी मोहरी आणि तो उदबत्तीची जी रक्षा पडली आहे ती तुम्हाला फुंकर मारायची आहे. उजव्या हातावर ठेवून त्याला फुंकर मारून फुंकून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला घरात येताना हात पाय धुवूनच घरामध्ये यायचं आहे. अशीच तुम्हाला सेवा पूजा घरातल्या घरातच करायची आहे. त्यानंतर तुम्ही मंदिरात सायंकाळी जाऊ शकता. मंदिरामध्ये तुम्हाला एक नारळ, खडीसाखर, जिलेबीचा प्रसाद.
फुलं घेऊन तुम्हाला कालभैरवाच्या मंदिरामध्ये जाऊन पूजा करायची आहे. अशी आपल्याला kalbhairav जयंती साजरी करायची आहे. kalbhairav जयंतीला काय उपाय करायचे, पूजा कशी करायची, नैवेद्य कोणत्या न्यायचा, या त्याची कथा काय आहे, माहिती काय आहे, महत्त्व काय आहे, याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या याच चॅनलवरती मी याआधी टाकलेला आहे.